हे सरकार माझी सावत्र आई हे कवितेचं शीर्षक आहे. पंधरा ऑगस्ट निमित्त मी स्वातंत्र्य दिनानिमित्त ही कविता करत आहे, तर आपण ऐकूया. हे सरकार वागते माझ्याबरोबर असे जशी माझी सावत्र आई, सत्ता जाईल म्हणून करते लुटालुटीची घाई, हे सरकार माझी सावत्र आई. जरी जन्म घेतला नाही पोटी मी तुझ्या, जरी जन्म घेतला नाही पोटी मी तुझ्या, पण लेकरू आहे धन्याचंच मी तुझ्या. नसेली मी सत्ताधारी विचार पक्षाचा, नसेली मी सत्ताधारी विचार पक्षाचा, पण नागरिक आहे मी ह्याच राष्ट्राचा. हे सरकार वागते माझ्याबरोबर असे जशी माझी सावत्र आई, सत्ता जाईल म्हणून करते लुटालुटीची घाई, हे सरकार माझी सावत्र आई. सरकारची नियती तुझी माझ्या लक्षात आली, तू नांदायला नाही संधी साधायला आली. नियती तुझी माझ्या लक्षात आली, तू नांदायला नाही संधी साधायला आली. माझ्या बापाला अर्थात देशाला, माझ्या बापाला लुटून तू स्वतःची पोळी भाजायला आली. हे सरकार माझी सावत्र आई, सत्ता जाईल म्हणून करते लुटालुटीची घाई, हे सरकार माझी सावत्र आई. हे लक्षात ठेव, हे लक्षात ठेव, तो आहे म्हणून तू आहे देशा, तो आहे म्हणून तू आहे. सत्ता जरी तुझी असली तरी देश माझा बाप आहे. तो आहे म्हणून तू आहे, सत्ता जरी तुझी असली तरी देश माझा बाप आहे. त्याच्याशिवाय तुला आणि मला ह्या जगामध्ये अर्थ असा काय आहे? हे सरकार वागते माझ्याबरोबर असे जशी माझी सावत्र आई, सत्ता जाईल म्हणून करते लुटालुटीची घाई, हे सरकार माझी सावत्र आई. या सरकारची हुकुमशाहीसाठी ही लय क्रेझी, हुकुमशाहीसाठी ही लय क्रेझी, लोकशाहीची हिला ॲलर्जी. हुकुमशाहीसाठी ही लय क्रेझी, लोकशाहीची हिला ॲलर्जी. पण आता तर पण आता ई व्ही एममुळं सत्ता मिळवणं झालं आहे हिला लय इझी. हे सरकार वागते माझ्याबरोबर असे जशी माझी सावत्र आई, सत्ता जाईल म्हणून करते लुटालुटीची घाई, हे सरकार माझी सावत्र आई. मित्रांनो, विरोधक आज वाटत आहे आपला आपलासा, विरोधक आज वाटत आहे आपला आपलासा, पण सत्तेत आल्यावर तोही देऊ शकतो झासा. कारण सत्तेचा माजच आहे असा, कारण सत्तेचा माजच आहे असा. लोकशाहीतून निवडून आला की व्यक्ती समजतो स्वतःला एक हुकुमशहा राजा. हे सरकार माझी सावत्र आई, सत्ता जाईल म्हणून करते लुटालुटीची घाई, हे सरकार माझी सावत्र आई. धन्यवाद.